म्हसळा तालुक्यामध्ये डॉ.श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जन्मदिनी स्वच्छतेचा जणू जागरच निर्माण केलेला होता. डॉ.श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्यामार्फत प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉ. आप्पासाहेब धर्माधिकारी, सचिनदादा धर्माधिकारी, उमेशदादा धर्माधिकारी, राहुलदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनामध्ये ही स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेमध्ये म्हसळा तालुक्यातील म्हसळा पंचायत समिती परिसर, म्हसळा तहसील कार्यालय, ग्रामीण रुग्णालय म्हसळा परिसर, म्हसळा पोलीस ठाणे, म्हसळा दिघी रोड, पाभरे फाटा म्हसळा रोड स्वच्छता करण्यात आली. ही स्वच्छता करण्यासाठी प्रतिष्ठानचे सदस्यांनी सकाळी 8:30 वाजल्यापासून स्वच्छतेला सुरुवात केलेली होती. स्वच्छता करण्यासाठी प्रतिष्ठानचे 700हून अधिक सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एकूण 8833 स्क्वेअर मीटर परिसर तर रस्ता दुतर्फा 2 किलोमीटर स्वच्छ करत यावेळी 25 टनपेक्षाही जास्त कचरा काढून याची विल्हेवाटही लावण्यात आली.
डॉक्टर धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने त्यांच्या जयंतीनिमित्त म्हसळ्यात नव्हे तर महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण देशामध्ये स्वच्छता अभियान हा राबवला जातो. कित्येक वर्ष मी स्वतः त्या अभियानमध्ये सामील असतो, बघत असतो आणि त्यांनी फक्त स्वच्छता अभियान हा विषय नाही घेऊन सामाजिक क्षेत्रामध्ये रक्तदान असेल, वृक्षारोपण असेल, विविध क्षेत्रामध्ये त्या डॉक्टर धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने हा कार्यक्रम महाराष्ट्र आणि देशभर होत असतो. आणि हा जन्मदिनी आज म्हसळा शहरामध्ये आज संपूर्ण शहर स्वच्छतेच्या मोहिमेमध्ये सर्व सामाजिक, राजकीय, शासकीय अधिकारी, कर्मचारी वर्ग आणि दास हे सर्व आज स्वच्छता अभियानमध्ये उपस्थित झालेले आहेत आणि काम करत आहेत, सेवा करत आहेत. आणि ह्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून मी एवढंच सांगू शकतो की धर्माधिकाऱ्यांनी यांनी दिलेली जी शिकवण आहे की ती शिकवण म्हणजे संसार उद्ध्वस्त झालेले ते संसार उभी करण्याचं काम महत्त्वाचं. ज्या माझ्या 25-30 वर्षापूर्वी पाहत होतो, गावाचे गावं व्यसनहीन होती, ती आज स्वच्छ झालेले आहेत, व्यसनमुक्त झालेले आहेत. म्हणून ते डॉक्टर धर्माधिकारी यांच्या माध्यम प्रतिष्ठानच्या माध्यमातून जे कार्य चाललेले आहे त्या कार्याला म्हसळा तालुका हिंदू संघटनेच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो आणि हे कार्य पूर्वहित परत पूर्णपणे हो अशी विषयाची प्रार्थना करतो.
आज 2 मार्च रोजी म्हसळा तालुक्यामध्ये म्हसळा शहर परिसरामध्ये डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने स्वच्छता मोहीम जी आयोजित केलेली आहे, त्या आयोजित एक भाग म्हणून आम्ही या ठिकाणी सहभागी झालेलो आहोत. आम्हाला या अभियानमध्ये सहभाग करण्याची संधी मिळाली हे आम्ही आमचं भाग्य समजतो. म्हसळा शहर आणि जे सार्वजनिक रस्ते वगैरे आहेत ते स्वच्छ दास मित्रांच्या सहयोगाने ती स्वच्छता मोहीम सुरू झालेली आहे. ही अतिशय अभिमानास्पद आणि अतिशय आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वाची ही मोहीम आहे. प्रतिष्ठानचे अनेक कामं आपण पाहिलेली आहेत. त्यांचं काम हे भूषणावहच काम असतं. आपत्ती व्यवस्थापनाच्या संदर्भात असतील किंवा पावसाळ्या परिस्थितीत असतील किंवा रोगराईच्या साथी रोगाच्या संदर्भात असतील, उत्स्फूर्त काम आणि उत्स्फूर्त सहभाग त्यांचा असतो. या प्रतिष्ठानच्या वतीने आम्हाला या कार्यक्रमामध्ये सहभाग मिळाला, त्याबद्दल प्रतिष्ठानचे आणि दास संयोजकाचे आम्ही आभार व्यक्त करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज 2 मार्च रोजी धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने आज संपूर्ण म्हसळा शहरामध्ये स्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज म्हसळा पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा स्वच्छता अभियान सर्व त्यांचे जे दास आहेत त्या मार्फतीने व त्याच माध्यमातून सर्व प्रशासकीय अधिकारी, इतर महत्त्वाचे संघटना, तसेच हिंदू संघटनेचे अध्यक्ष हे सर्वजण ह्यामध्ये सामील झालेले आहेत. आणि खरंच हे अशा वेगवेगळ्या ह्याच्यातून आपण सर्वांनी प्रेरणा घेतली पाहिजे. आणि जसं स्वच्छतेतून आरोग्य, आरोग्यातून धनसंपदा ह्या गोष्टीचा मूलतत्व यातून निर्माण होतं. आपण सर्वांनी, सर्व म्हसळावासियांनी यामधून निश्चित आपण हे घेतलं पाहिजे आणि प्रेरणा घेऊन हे काम असंच अविरत चालण्यासाठी आमच्या म्हसळा पोलिसांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. Thank you.